हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते आहे दीपपूजन, म्हणजे दर्श अमावस्यासुद्धा आहे आणि उद्यापासून जे आहे तर श्रावण महिना सुरू होतो आहे. आज गुरुवारचंच गुरुपुष्पामृत जे आहे तर ते आलेलं आहे आणि आजच दीपपूजन आहे, ज्याला गटारीसुद्धा म्हणतात. तर त्याला गटारी म्हणत नाही, त्याला गतहारी म्हणतात. तर आता म्हणजे जसं ज्याला आवडतं तर तसे ते म्हणतात. म्हणजे प्रत्येकाचं इकडची पद्धत, प्रत्येकाच्या गावाकडची पद्धत ही वेगळी असते, पण आमच्याकडे दीप अमावस्या असंच म्हणतात. पण बऱ्याच ठिकाणी गटारी म्हणतात, तर गटारी नाही, गतहारी असं म्हणतात. तर आज आहे गुरुवार आणि मला आहे उपवास, तर त्याच्यासाठी जे आहे तर ती मी साबुदाणा खिचडी बनवून घेतलेली आहे, जी मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर शेअर करते. तर एका कढईमध्ये तेल टाकून घेतले, नंतर त्याच्यामध्ये जे आहे तर ते मिरच्या फ्राय करून घेतले साबुदाण्यासोबत खाण्यासाठी. नंतर त्याच्यामध्ये जे आहे तर ते बटाटे सोलून फ्राय करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले. त्याच्यानंतर जो भिजलेला साबुदाणा असतो तर तो टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि एक वाफ देऊन घेतली, म्हणजे साबुदाणा जो आहे तर तो ट्रान्सपरंट होईल. आणि नंतर वरतून जे आहे तर ते शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि जेव्हा मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे तर त्याला परत एक वाफ दिलेली आहे. मिरच्या ज्या आहे तर त्या मी बटाट्यामध्येच टाकलेल्या होत्या फ्राय करताना. तर त्याच्यानंतर जे आहे तर ते खिचडी तयार होऊन जाते. याच्यामध्ये तुम्ही अशी प्लेनसुद्धा खाऊ शकता, पण मला दह्यासोबत आवडते म्हणून मी दह्यासोबत आणि त्याच्यावरतून जे आहे तर ते दोन तीन मिरच्या तळलेल्या असतात तर त्या मिरच्यांसोबत छान लागते. नक्की ट्राय करून बघा. तर आज जे आहे तर ते आहे दीपपूजन, म्हणून मग जी दिवे असतात आपल्या घरातली तर ती क्लीन करायची असते सगळे दिवे. तर मी काय करते, जेव्हा आपण एखाद्या सणावाराला माझ्याकडे काही पूजा असेल तरीसुद्धा जे दिवे मला लावायचे आहेत तर ते काढून क्लीन करते आणि जेव्हा पूजा झाली, उत्तर पूजा झाल्याच्या नंतरचे जे दिवे असतात तर ते तेल संपवून संपल्याच्या नंतर तो दिवासुद्धा क्लीन व्यवस्थित घासून पुसून आणि सुकवून ठेवते. पण तरीसुद्धा दुसरी पूजा जेव्हा मा मला करायची असते तर तेव्हा पूर्ण जे आहे तर ते क्लीन करून नंतरच मग पूजेमध्ये मांडल्या जातं. तर आजसुद्धा तेच आहे आणि आज जे आहे तर ते सगळे दिवे काढले. एरवी कसं होतं, एक पूजा असेल तर समई लावायची असेल तर समईच क्लीन केल्या जाते, बाकीचे दिवे जेव्हा लावायचे असेल तेव्हा मग मी क्लीन करते. तर आज जे आहे तर ते सगळेच दिवे लावायचे आहे. तर दिवे भरपूर आहे. एक जो दिवा आहे तर तो मी म्हणजे दिला आहे गिफ्ट म्हणून. आणि एक जो आहे तर त्याच्यावरती शंख ठेवलेला आहे, ज्याच्या म्हणजे शंखाला स्टँड नाही आहे, त्याच्यामुळे तो थोडा उंच आहे, म्हणून मग त्या दिव्याच्या वरती जे आहे तर ते मी शंख ठेवला आहे, त्याच्यामुळे तो पूजेमध्ये नाही आहे. त्याच्यानंतर ही जी दिवे ठेवायची जी डिश आहे तर तीसुद्धा क्लीन करून घेते. मी जी आहे तर ते पितांबरीने किंवा ती क्लिनिंग पावडर असते पितांबरीसारखीच, तर त्याने मी क्लिनिंग करते. छान जे आहे तर ते असं क्लीन होऊन जातं. आणि हा जो दिवा आहे तर तो आहे तुळशीजवळचा, काळा झाला आहे माहीत नाही का, पण हे असला दिवा घेऊ नका. जो ज्याला वरतून जे आहे तर ते झाकण असतं ते त्याला तुप ज तुपाचा जरी दिवा लावला तरीसुद्धा ते काळं होतं. राईच्या तेलाचाही लावून बघितला तरीसुद्धा तो जे झाकण असतो तर ते असं काजळी पकडतं आणि पूर्ण काळं होऊन जातं. आणि माझे हातसुद्धा खूप जास्त काळे झाले, तर तुम्ही बघू शकता. ते तसे दिवे घेऊ नका ज्याला वरतून झाकण वगैरे असेल. बाहेर लावायचं असेल तर त्याच्यासाठी जे आहे तर ते जी काच वगैरे मिळते तर ती तुम्ही घ्या, म्हणजे काळासुद्धा होणार नाही आणि झालं तरी लगेच निघून जातं. त्याच्यानंतर जे आहे तर ते मी याला साबण नाही लावत, याला जे आहे तर ते मी व्हीम जेलनीच क्लीन करून घेते. पहिलं पितांबरीने घासून घेतलं, नंतर थोडंसं व्हीम जेल टाकून जे आहे तर ते पूर्ण क्लीन करून घेते, म्हणजे व्यवस्थित क्लीन होतं आणि त्याला डाग वगैरे पण नाही पडत. तर असं क्लीन जे आहे तर ते करून घेते आणि पूर्ण वेगवेगळे करून क्लीन करते. कारण काय आहे, काही वेळेस काय होतं की त्याच्यामध्ये जे असतं तर ते कीट म्हणतात, तर ते असं चिकट चिकट जमून जातं. आपण जिथे त्याचे आटे वगैरे असतात तर तिथे ते तसंच राहून जातं आणि आपण दिवा क्लीन करतो, पण जेव्हा नंतर एखाद्या वेळेस जर ते काढलं ते खूप जास्त जमतं. त्याच्यामुळे मग ते जेव्हा पण दिवा आपण घासायला काढू तर तेव्हा ते काढून घ्यायचं. नंतर हे जे आहे तर ते खाली पुसून घ्यायचं, म्हणजे तिथे मला दिवे ठेवायचे आहे म्हणून मग मी ते पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि नंतरला मग काय होत होतं की इथे हे असंच राहून जातं आणि मग त्याचे जी पितांबरी असते तर ती खूप हार्ड असते, तर त्याचे डाग ते पडतात. बेसिंगलासुद्धा मला दोन तीन वेळेस असंच झालेलं की थोडंसं हे झालं आणि बेसिंगलासुद्धा त्याचे डाग पडले तर ते लवकर निघत नाही. त्याच्यामुळे मग मी काय करते, जेव्हाच्या तेव्हाच जे आहे तर ते क्लीन करून घेते. त्याच्यानंतर पूर्ण दिवे जे आहे तर ते पाण्याने क्लीन केलेले आहे आणि ते दिवे जे आहे तर ते मी पाण्याने क्लीन करून आणि आता जे आहे तर ते कपड्याने व्यवस्थित पुसून घेते. कारण आमच्या इकडे जे आहे तर ते बोरिंगचं वॉटर म्हणजे पाणी आहे, तर त्याच्यामुळे त्याला प्रत्येक कुठलंही भांडं असू देत, म्हणजे स्टीलचं असेल, ॲल्युमिनियमचे डबे वगैरे पण असतील तर त्याला असे खूप डाग पडतात. आणि हे तर पित पितळेची वगैरे आहे तर जास्त डाग पडतील, म्हणून मग मी काय करते प्रत्येक वेळेस जे आहे रेग्युलरची भांड्यांचं नाही, पण जी दिवे वगैरे असतात किंवा डबे वगैरे तर ते क्लीन म्हणजे असं घासून झाल्याच्यानंतर पुसून आणि नंतरच सुकवते. तर असं वेगवेगळं करून ठेवलेलं आणि हे जे आहे तर हे असं व्यवस्थित पुसून घेतलं म्हणजे त्याला डागसुद्धा पडणार नाही आणि छान चमकतायत. तर तुम्ही बघा ही जी पावडर आहे तर ही मी डीमार्टमधूनच आणलेली, तर छान चमकते, छान निघाले त्याने दिवे. आणि त्याच्यावरतून जे आहे तर ते विम जेल टा टाकलेलं, तर त्याच्यामध्ये सुद्धा लिंबू वगैरे असतं तर त्याच्यामुळे ते डाग वगैरे जास्त पडत नाही, कारण लगेच घासून झालं ना की लगेच पुसून घ्यायचं म्हणजे डाग वगैरे पडत नाही. तर अशी ही जी दिवे आहे तर ती क्लीन झाली आहे. त्याच्यानंतर वरची जी आपली लाईटं वगैरे असतात तर तीसुद्धा काढून घेतली आहे, कारण तीसुद्धा क्लीन करायची असते. तर जेवढी घरामध्ये होती तर तेवढी सगळी लाईटं जी आहे तर ती मी काढून घेतली. लाईटही सारखीच एक दीड महिना झाला की क्लीन करायला लागते. जेव्हा मी वरतून झाडू वगैरे मारते तर फॅन क्लीन करते तेव्हाच एक एक लाईट काढून जे आहे तर ते क्लीन करून घेते, म्हणून याला जास्त घाण नाही आहे. पण जो किचनचा लाईट असतो ना तर तो जास्तच घाण होतो. त्याच्यावरती जे आहे तर खालीच मी जेवण बनवते आणि वरती जे आहे तर ते एकदम गॅसच्या वरतीच तो लाईट आहे, त्याच्यामुळे तो लगेच खराब होतो. आणि हा जो लाईट आहे तर हा आहे देवघराचा, तर हा असा फिरतो याच्यामध्ये गोल गोल आणि त्याच्यामध्ये जे आहे तर ते सात आठ जी छोटी छोटी लाईट आहे तर ती वेगवेगळ्या कलरची आहे. ते फिरल्याच्या नंतर छान वाटतं. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी बरे म्हणजे व्हिडिओ टाकलेला आहे मागचा देवघराचा, तर तिथे तुम्ही बघितलं असेल. आणि हा जो लाईट आहे तर हा आहे किचनमधला. तर याच्यामध्ये बघा की ती याला दर पंधरा दिवसाला जरी क्लीन केलं ना तरीसुद्धा हा असा खराबच होऊन जातो, कारण खालती गॅस आहे आणि लगेच गॅसच्या वरती जे आहे तर ते लाईट आहे. तर हे मी काय केलं की एक ब्रशनी जे आहे तर त्याच्या आतमध्ये थोडासा असा खाचा होता, तर त्याच्यामध्ये खूप असं चिकट चिकट झाले आणि ते हाताने सुद्धा निघत नव्हतं, म्हणून मग ते पूर्ण जे आहे तर ते ब्रशनी क्लीन करते, म्हणजे जिथे आपला हात जात नाही तिथे ब्रश जातो आणि ते निघतसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा असं व्यवस्थित जे आहे तर ते क्लीन करून घेतलेलं आहे, कारण त्याला आपण पाणी वगैरे नाही लावू शकत, परत खराब जर झालं तर मग नको, खराब होईल म्हणून मग नको. तर असं जे आहे तर ते व्यवस्थित जे आहे तर ते मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी जे आहे तर ते क्लीन झालं आहे. जिथपर्यंत माझा हात पोचतो तिथे जे आपण बल्ब वगैरे लावतो तर ते होल्डरसुद्धा क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि हे जे आहे तर हे असं रोटेट होतं, म्हणजे कसाही तुम्ही लावू शकता. तर अशा याच्यामध्ये आणि एवढे ते बाकीच्या जे बल्ब होते तर त्याच्यामधून एवढी काही घाण निघाली नाही, पण हा जो बल्ब आहे तर त्याच्यातून खूप जास्त घाण निघाली आणि याला खाचा पण आहे, प्लेन नाही येतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे तर ते जाऊन बसतं. तर ही बघा, ही एवढी खाली पडली आणि एवढी जी आहे तर ती ताटामध्ये, तर एवढी फक्त एकाच बल्बमधून निघाली, जे किचनमध्ये लावलेला होता त्याच्यामधून तुम्हाला दिसतच असेल. आणि ही जी सगळी बल्ब आहे तर ही क्लीन करून झाली आहे. तर आता छान क्लीन झालेली आहे आणि लावल्याच्या नंतर बघा अशी छान जे आहे तर ते उजेडसुद्धा जास्त पडायला लागला आहे. म्हणजे पहिला पण उजेड होता, पण क्लीन केल्याच्या नंतर संध्याकाळची जी दीपपूजनाची पूजा होती तर ती करून घेतलेली आहे. पूजेच्या व्हिडिओला जास्त व्ह्यू माझ्या येत नाही म्हणून मग तो व्हिडिओ काही टाकला नाही. म्हटलं फक्त असंच तुम्हाला दाखवते की जी आहे तर ती माझी अशी देवपूजा, जी दिव्यांची पूजा आहे तर ती झालेली आहे. मी छोटीशीच मांडली, छान झालेली आहे. तर इथे हे जे आहे तर हा बघा, हा बल्ब जो कलरमध्ये आहे आणि तो फिरायचा, आता मी साफ केल्यापासून तो थांबला. त्याच्यानंतर इथे जे आहे तर ते कणकीचा दिवा बनवलेला आहे आणि आम्ही एक कणकेचा दिवा असतो त्याने जे आहे तर ते मुलांना ओवाळायचं असतं, म्हणून मग असं हे जे आहे तर ते कणकीचा दिवा बनवलेला त्यांनी मुलांना ओवाळत होते. तर असं मुलांनासुद्धा छान असं ओवाळून घेतलेलं आहे. दीपपूजनाच्या दिवशी मुलांना ओवाळायचं असतं असं म्हणतात, तर ओवाळते. आणि हे जे आहे तर ते ओवाळून घेण्यासाठी खूप उत्सुक असतात. का ते माहीत नाही. आजच बोलत होता की राखी बांधून टाक मला, तर म्हटलं नाही आज नसतं बांधत, रक्षाबंधनला बांधतात. तर असं हे आहे छोट्या मुलांचं काय जे मनात येईल ते फक्त दिवाळी आणि रक्षाबंधन जे असतं तर तेव्हा त्यांना ओवाळायची आठवण असते की हा मम्माने ओवाळलेलं तर राखी बांधलेली. तर तसं त्याला वाटलं आज रक्षाबंधन आहे तर मम्मा मला आज राखी बांधणार का, तर असं विचारत होता. तर इथे जे आहे तर ते सार्थकचं ओवाळून झालं आहे आणि रुद्रालासुद्धा ओवाळायला घेतलं आहे. त्यालाही वेगळं असं वाटतं आहे कारण आज काही नाही तरी मम्मा ओवाळते आणि प्रत्येक वेळेस ही अशीच करतात की मम्मा आज काय, सकाळपासून तरी सांगत होते की आज जे आहे तर ते दीपपूजन आहे आणि ओवाळायचं असतं. तर असं जे आहे तर ते ओवाळून घेतलं आहे. त्यांना वाटलं रक्षाबंधनच आहे आज, म्हणून मग असं हे करत होते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.